अतिशय चांगला प्रतिसाद लोकांचा आहे आणि लोकांनी ठरवलंय की एक तरुण आपल्यातला तरुण चेहरा याला पवार साहेबांनी स्वतः उमेदवारी दिली आणि त्याला निवडून देण्याचं काम आ, हे इथले बहात्तर मतदार निश्चितपणाने करणार आहेत आणि हे निवडणूक लोकांनी हातात घेतली शाहबाज पटेलने कोणत्याही पदावर नसताना इथल्या डीपीचा प्रश्न असेल इथल्या रस्त्याचा प्रश्न असेल इथला कोणताही प्रश्न असला तर तो सातत्यानं प्राजेक्टनपुरे असतील पवार साहेब असतील किंवा संबंधित खात्याचे मंत्री आमचं सरकार असताना त्या मंत्र्यांच्याकडे जाऊन काम करायचं जा। कोरोनाच्या काळात देखील शाहबाजने अतिशय चांगलं काम केलंय आणि एक धडाचा कार्यकर्ता आहे आणि म्हणूनच त्याचं का काम बघून आदरणीय पवार साहेबांनी त्याला उमेदवारी देण्याचा निर्णय घेतलेला तर काय सांगाल तुमचं मित्र पक्ष असो विरोधी पक्ष असो देत शहाबाजबाईंना बंडखोर असा उल्लेख केला जातो काय सांगायचं असं आहे की जे आमचे विरोधी उमेदवार आहेत जे शहबाज पटेलला बंडखोर म्हणतात जे शहबाज म्हणतात त्या उमेदवार हरीश किनी नाव हरीश असल्याने कुणी राजा हरिश्चंद्र होत नाही हे हरीश किनी यांचा इतिहास ह्या तळोदा नाही हे फेज वन फेज टू नाही तर संबंध पनवेल शहराला आहे मागच्या निवडणुकीत शेका पक्षाच्या तिकिटावर निवडून आले आणि भारतीय जनता पार्टीचे दावणीला तिथं पहिल्यासारखे गेले आणि आता परत निवडणूक आली म्हणून शेकाप घेणार नाही म्हणून पंजात गेले आणि आता ते परत निष्ठेच्या गप्पा मारतायत अहो तुम्ही निवडून आला की परत तुम्ही भारतीय जनता पार्टीच्या दारात जाणार आहेत हे लोकांना चांगले माहितीये त्यामुळं ज्यांनी भाजप सोडून ज्याला अजून तीन महिने झाले नाही त्याने शहबाज पटेल सारख्याला निष्ठा शिकून आहे शाहबाज पटेल जा बापा मानना करता है। तो है। आपला आपला हा त्याच्या आपल्या स्वार्थासाठी सेक्युलर मत आपल्याला मिळवायची म्हणून कमळ सोडून पंजेत आलेल्याने आम्हाला प्रमाणपत्र वाटायच्या भानगडीत पडू नये तुम्ही हरीश हरीशहा राजा हरिश्चंद्र नाईक हे पनवेलकरांना माहिती आणि तुमच्यासारखे खर तर वोट चोरी आता राहुल गांधींना कळली पण हरीश किनी ह्यांनी वोट चोरी ही आठ वर्षापूर्वीच इथे केली निवडून येऊन भाजपाच्या दावडीला इथल्या मतदाराचं मत हे नेऊन ठेवणार शहाबाजवर आरोप करायचा त्याला नैतिक अधिकार आहे का त्यामुळं आपण कसे वागलात आपण ज्या शेतकऱ्या पक्षातून मोठे झालात त्याला सोडून भाजपकडे गेलात आपण काय काम केलं हे इथल्या लोकांना माहितीये त्यामुळं तुमचे हे आरोप आणि शाहबाज काय अपक्ष उमेदवार राहिलेला नाही शहाबाजला शरद पवार साहेबांनी उमेदवारी दिलेली आणि स्वतः मी शरद पवार साहेबांच्याकडे युवक चा अध्यक्ष म्हणून गेलो आणि शहबाज सारखा एक तरुण वर्ग आहे पवार साहेबांचं धो धोरण आहे की नवीन चेहरे पुढे आणले पाहिजे तरुणाला संधी दिली पाहिजे म्हणून बाळाराम पाटील साहेबांना स्वतः पवार साहेबांनी फोन केला आणि शहबाज पटेलला तुम्ही उमेदवारी द्या मी स्वतः दोन तास बाळाराम पाटील साहेबांच्या ऑफिसवर जाऊन बसलो आणि त्यांना देखील विनंती केली की साहेब तरुण कार्यकर्ता अल्पसंख्यक समाजाचा आहे तर या समाजाला देखील प्रतिनिधी मिळालं पाहिजे शेवटी आपण सेक्युलर कशाला म्हणतो तर सगळ्या जाती धर्माला सोबत घेऊन जाणं सेक्युलरिझम आहे म्हणून एक अल्पसंख्याक समाजाचा तरुण देखील आपल्या पॅनल मध्ये असावा आणि ठीक आहे तुम्ही शहाबाजा देणार असाल तर तुमच्या पक्षातून एखादा अल्पसंख्याक उभा करा ही आम्ही विनंती केली पण एखाद्या समाजाला फक्त मतापुरतं वापरायचं लोकसभेला तुम्ही अल्पसंख्याकाची मतं घ्यायची विधानसभेला तुम्ही अल्पसंख्याकाची मतं घ्यायची आणि त्यांना साधन नगरसेवकाला तुम्ही मतं द्यायला तयार होत नाही तर हा अन्याय आणि त्यामुळं कुठेतरी सगळ्या समाजाला प्रतिनिधित्व भेटलं पाहिजे ही भावना परत पवार साहेबांकडे त्या ठिकाणी सांगितले आणि पवार साहेबांनी देखील सांगितलं की आपण तिथं मैत्रीपूर्ण लढत करू शहाबाजला उभा करा आणि शहाबाज अपक्ष नाही तर शरद पवार साहेबाच्या राष्ट्रवादी काँग्रेसच्या पवारचा उमेदवार आहे आणि तो काल परवा आला नाही तो स्थापनेपासून पक्षात आमच्यासोबत काम करतो तशी मागणी पवारसाहेबांच्याकडे आपण केली अशीच मागणी मी स्वतः जाऊन बाळाराम पाटील साहेबाला पवार साहेबाचा फोन झाल्यावर मी सतीश पाटील आमचे शहराध्यक्ष आम्ही स्वतः दोन तास जाऊन आणि विनंती केली की आपण एक तरुण कार्यकर्ता आहे अल्पसंख्याक समाजाचा आहे सगळ्या समाजाला न्याय मिळाला पाहिजे त्यांनी सांगितलं नाही ते काँग्रेसवाले ऐकत नाही अहो आम्ही म्हणलं तुम्ही निष्ठाता पसणार का नाही जे माणसं काल पक्षात काँग्रेस पक्षात आले त्यासाठी जो त्याचं आयुष्य सेक्युलर पक्षात चाललंय त्याच्या बाप्पाचं चा आयुष्य गेलंय ज्याचं चा आयुष्य चाललंय त्या लोकांना सोडून तुम्ही काल पक्षात आलेल्या माणसाला जर तुम्ही डोक्यावर बसवणार आणि निष्ठावंताला सत्रांज ला उचलायला लावणार तर ते निष्ठावंताला सत्रांज उचलायला लावायचं काम हे भारतीय जनता पार्टी करू शकते पवार साहेबाचे राष्ट्रवादी करत नाही त्यामुळे आम्ही ही उमेदवारी दिली आणि मी स्वतः बोललोय पवार साहेब स्वतः बोललेत जयंत पाटील साहेब स्वतः बोललेत शशिकांत शिंदे साहेब स्वतः बालराम पाटील साहेब अशी बोलले आणि शेवटी तुम्ही देणारच नाही तुम्ही काल भाजप मधून आलेल्या माणसासाठी आमच्या अनेक वर्ष काम करणार आहे पोरावर युवकावर जर अन्याय करीत असाल तर आम्ही निर्णय केला की आम्ही मैत्रीपूर्ण लढत करू आणि त्यासाठी आम्ही तिकीट दिलेलं आहे शहाबाज यांची लढाई महायुती सोबत आहे की शेखा महाविकास सोबत आहे शहाबाज पटेलच्या जो ड तीन मधला डय आहे इथं भाजपची शहाबाज पटेलची लढाई जो पंजावाला आहे तो अनेक घर फिरून आलेला आहे हे लोकांना माहिती आहे त्यामुळे तो काय आता सध्या चर्चेचा विषय नाही तर आता लढाई ही शहाबाज पटेलची भाजपची आहे जर महाविकास आघाडीच्या सगळ्या नेत्याला मी अजून आपल्या माध्यमातून आवाहन करतो की खरंच आपल्याला भाजपला रोखायचं असेल तर हरिच किनीचा पाठिंबा हा शहाबाज पटेलला त्या आपले चारही सीट परत चांगल्या फारकाने निवडून येतील त्यामुळे तुम्ही कालच्या भाजपमधून आलेल्या माणसाला थांबवा आणि शहाबाज पटेल सारख्या धर्मनिरपेक्ष विचारावर काम करणाऱ्या इमानदार कार्यकर्त्याच्या पाठीशी तरुण कार्यकर्ता अल्पसंख्याक कार्यकर्त्याच्या पाठीशी आपण उभारा आम्ही तर तयार होत होतो भाजपला फक्त भाजपला हरवायचंय म्हणून भीती दाखवून तुम्ही आमचा हक्क मारू शकत नाही शेवटी तुम्हाला एखाद्या समाजाची मतं लागतात तर त्या समाजाचा समाजाचं प्रतिनिधित्व द्यायची देखील तयारी ही मला वाटतं महाविकास आघाडीच्या पुढाऱ्यांनी ठेवली पाहिजे बाकी चर्चा सुरू आहे नाही नाही आमची चर्चा तर संपली ना आता चर्चा सुरू नाही पण जे म्हणतात भाजपला थांबवायचं त्या लोकांची खरंच जर इच्छा असेल भाजपला थांबवायची तर तीन सीट आणि हे चौथा असा पॅनल करायला आजही काही हरकत नाही पंधरा तारखेला मतदान आहे पंधरा तारखेच्या ते कधी हरीश किनीला माघार घेऊन शहाबाज पटेलला पाठिंबा देऊ शकतात आणि त्यांनी दिला पाहिजे भाजपला थांबवायचं गुत्त हे काय मुस्लिम समाजाने घेतलेलं नाही ना त्यांचा एखादा प्रतिनिधी नगरसेवक म्हणून गेला तर तुम्हाला मोठ्या मनाने तुम्ही त्याचा स्वीकार करायला पाहिजे लोकसभेला मतं घेता विधानसभेला मतं घेता नगरसेवकला द्या ना त्याला मत काय फरक पडतो पण सगळ्या समाजाला घेऊन चला ना सेक्युलरिझम म्हणजे काय तुम्ही आम्हाला ग्रहित धरताय आमचं त्या ठिकाणी नेतृत्व पुढे येऊ देत नाही ही भावना इथल्या लोकांच्या मनामध्ये तयार झाली ज्या प्रभाग तीन जनतेला मी एवढंच आवाहन करील नगर सेवक या शब्दाचा अर्थ काय नाली गटर रस्ते करून देणारा सेवक तो आपल्या हक्काचा पाहिजे तो फक्त पैशावाला करोडपती असून चालत नाही शहाबा सारखा रोडपती पाहिजे ज्याच्या हाताला तुम्ही धरवू शकता ज्याच्या गळ्याला तुम्ही धरून काम सांगू शकता आणि जो तुम्हाला चोवीस तास कधीही उपलब्ध होणार आहे अशा सर्वसामान्य युवकाला एकदा काम करायची संधी द्या या सगळ्याला तुम्ही संधी दिली ह्यांनी काय दिवे लावलेत आता इथं रस्ता आहे का नाहीये ह्यांना फक्त मतदानापुरतंच हे भाग आठवतो तर इथं रस्ता नाही इथं व्यवस्थित मिळाल्या नाहीत इथं लाईटची काय अवस्था आपण बघतो पाणी किती दिवसात येतं हे आपल्याला माहिती आहे म्हणून शहाबा सारख्या तरुण कार्यकर्त्याला किती दिवस दिसते चेहरे तर शाहिबादच्या सारख्या एका नवीन प्रतिनिधित्व हे पनवेल महानगरपालिकेत झालं पाहिजे असंच आव्हान मी या भागातल्या जनतेला करतो